जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य पी सी वानखेडे सरांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून सद्यस्थितीत आपण खंड क्रमांक सहा मधील भाग क्रमांक चार बघून घेत आहोत. आजच्या नव्या सत्राला सुरुवात करूयात आणि आजच्या या सत्रामध्ये कुठलं प्रकरण आपल्याला समजून घ्यायला मिळणार आहे ते बघून घेऊयात. त्याकरता साहेबांचे स्वागत करूयात. वंदामी सर, जय भीम.
जय भीम.
सर, स्वागत आहे आपलं नवीन प्रकरणामध्ये. सर, आपण बघून घेत आहोत मित्र आणि प्रशंसक तथागतांचे.
हम्म हम्म हम्म.
तर आता पुढील शेवटचं प्रकरण हे खंड क्रमांक सहा मधील भाग क्रमांक चार मधील शेवटचं प्रकरण आहे.
हम्म हम्म.
राजा प्रसेनजिताद्वारे तथागतांची प्रशंसा कशा प्रकारे करण्यात आली आहे हे बाबासाहेबांनी बहुतेक या, यामध्ये वर्णन केलेलं आहे.
हम्म हम्म. हो,
आपण आम्हाला समजून सांगावं हे प्रकरण, ही विनंती करते.
अत्यंत महत्त्वाचं प्रकरण आहे हे, पण मध्यम निकायामध्ये झालेलं आहे.
अच्छा.
म्हणजे राजा प्रसेनजिताने तथागताची कशी स्तुती केली, कशा अन्य स्तुती केली, काही लोक मुखाने करतात पण त्यांनी कशी स्तुती केली या प्रकरणात आपण ते अक्षरशः प्रॅक्टिकल कसं केलं तथागताचं स्तुतीचं.
हं.
एकदा तथागत बुद्ध श्रावस्तीत अनाथपिंडकाच्या जतवन रामात विहार करीत होते. आपल्या पंचेचाळीस वर्षावासापैकी अनेक वर्षावास कुठे जतवनातच झाले त्यांचे. सव्वीसचा काही सव्वीस वर्षाचा आकडा आलेला आहे, म्हणजे जास्तीत जास्त बुद्धाचं वास्तव्य कुठं होतं?
जास्तीत जास्त
अनाथपिंडकाच्या जतवनात.
जेतवनामध्ये. हं.
त्यावेळी कोशल नरेश प्रसेनजित एका युद्ध सरावात विजय मिळवून आपला हेतू साध्य करून परतला होता.
हं.
एका ठिकाणी असा आला, लुटूपुटूची लढाई असा शब्द पण आला होता.
हं. हं.
म्हणजे राजा प्रसेनजित लुटूपुटूची लढाई जिंकून आणि तो तो सराव पूर्ण करून इकडे आलेला होता.
हं.
उद्यानाजवळ पोचल्यावर तो तिथे वळला. उद्यानाच्या जवळ पोचल्यावर तिथे वळला. जिथपर्यंत रथ जाऊ शकत होता तिथपर्यंत रथातून जाऊन नंतर पुढे तो पायाने उद्यानात चालत गेला. त्यावेळी काही भिक्खू खुल्या हवेत चक्रमण करीत होते. कोशल नरेश प्रसेनजित त्या भिक्खूकडे गेला आणि म्हणाला, भंते, ह्या समयी अहर्त सम्यक संबुद्ध तथागत सर्व महान बुद्ध कोणत्या स्थळी आहेत?
म्हणजे कोणाला विचारलं? ते काही भिक्षू, दुपारची वेळ होती ना, ते दुपारच्या वेळेमध्ये आता ते विचारणं फार गरजेचं होतं याला.
भिक्षूंना. हं.
दुपारची वेळ आपल्या लढाईचं काम संपून तो आपला तिकडे वळला आणि आला दुपारच्या वेळेस. त्याच्यामुळं बुद्ध कुठे आहेत बाबा, आता कोण्या ठिकाणी आहे, म्हणून त्या भिक्षूला चौकशी करून राहिला. आणि मग या समयी सम्यक संबुद्ध तथागत बुद्ध कोणत्या स्थळी आहेत, मी दर्शन घेऊ इच्छितो, मला त्यांच्या दर्शनाची अभिलाषा आहे, मला घ्यायचं आहे त्यांची दर्शन.
हं.
महाराज, तथागताचे विहारस्थान पलीकडे आहे, दरवाजा बंद आहे, आपण न घाबरता शांतपणे तिकडे जा. तथागत अमुक अमुक ठिकाणी त्या विहारात आहे आणि त्या विहारात ते थांबले आहे. व्हरांड्यात प्रवेश करा आणि खाकरल्यासारखे करा, म्हणजे खोकल्यासारखे, व दरवाजाची कडी वाजवा, तथागत दरवाजा उघडतील.
हं.
म्हणजे कोणी सांगितलं हे आता? भिक्षूने सांगितलं की महाराज तथागत त्या त्या विहारात आहे, तिथे तुम्ही जा आणि दारापाशी जाऊन खाकरल्यासारखं करा आणि दाराची कडी थोडीशी वाजवा, म्हणजे दरवाजा तथागत उघडतील.
भिक्षूंना. हं. हं.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे राजा प्रसेनजित त्या विहारात गेला आणि मग तिथे खाकरला व त्याने दरवाजाची कडी वाजवली. तथागतांनी दार उघडले. आता हा राजा प्रसेनजित गेला दरवाजापाशी, <coughs> असं केलं असन त्यानं आणि दरवाजा वाजवला असन ते कडी, आणि तथागतांनी आवाज ऐकल्याबरोबर दार उघडलं.
हं. वाजवला असेल.
मग प्रसेनजिताने निवासात प्रवेश केला, म्हणजे जिथं बुद्धाचा निवास होता तिथे आतमध्ये प्रवेश केला आणि तथागतांना त्याने शिर साष्टांग वंदन केले. शिर म्हणजे काय? हे आपलं डोकं, शिर म्हणजे डोकं, साष्टांग म्हणजे दोन्ही हात जोडणे, डायरेक्ट त्याच्या पायावर आपलं काय करणे, शिर साष्टांग वंदन करणे.
हां.
तथागताच्या पदकमलाचे चुंबन घेतले. पदकमल म्हणजे काय? पाय. पायाला कमल म्हटलंय बुद्धाच्या पदकमलाला, म्हणजे पायाला पाय जे होते त्या पायावर त्यांनी आपलं डोकं ठेवलं, डायरेक्ट मुके घेतले आणि हाताने ते स्पर्शिले.
हां. हं.
हाताने काय केलं, असे त्याला स्पर्श केला.
अच्छा.
त्या म्हणजे पहिल्यांदा काय केलं, त्याच्यावर डोकं ठेवलं आणि त्याचे मुके घेतले पायाचे.
हं.
बरोबर लक्ष द्या, फारच महत्वाचं आहे. <laughs> आणि आपल्या हाताने ते पाय आपला तो स्पर्श करून राहिला आणि आपल्या आगमनाची सूचना दिली. तथागता मी आलो आहे, तथागता मी आलो आहे, मी राजा प्रसेनजित असं म्हणत आहे, पायाकडे पाहूनच म्हणत आहे,
हं. हं.
मी कोशल नरेश प्रसेनजित आलो आहे. तथागत बुद्धांनी विचारले, पण राजन, आता तथागत शांततेने म्हणते, पण राजन या देहात असे काय वैशिष्ट्य आहे की आपण इतक्या महान श्रद्धेने या देहास भावपूर्ण वंदन करीत आहात?
हं.
प्रश्न विचारला.
हं. हं.
कोणाला विचारला? राजाला विचारला. फारच महत्वाचं आहे.
हं.
आता मला सांगा, ज्या देहात क्लेशच नाही, ज्या देहात रागच नाही, ज्या देहात तृष्णा नावाची गोष्ट फार संपलेली आहे, किती स्वच्छ देह आहे तो.
हं. हं. हो.
आणि म्हणून अशा देहाचं कोण चुंबन केलं? राजानं चुंबन केलं.
हां.
म्हणून काय करतात? शिर साष्टांग करतात, वंदन करतात पुथा तथागतांना. म्हणून अनेक लोक वेगवेगळ्या श्रद्धेनं जातात.
हं.
मी एकदा इथे गेलो बुद्धगयेला, एक माणूस बुद्धगयेला काय करत चाल चालला, असं असा असा हात पुढे करतोय आणि पुरा उघडा पडत आहे. आणि ज्या ठिकाणी बुद्धांना काय झालं, ज्ञान प्राप्त झालं, त्या झाडाकडे असा हाताने सरकत सरकत आहे, हाताने सरकत सरकत आहे.
अच्छा.
म्हणजे त्या त्याची श्रद्धा तो त्या प्रकारे विकसित करत आहे.
त्याची श्रद्धा व्यक्त करत आहे. हां.
काही लोकांना असं वाटते, काही लोक काय करतात, गोल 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 शरीराला लोटांगण घालतात, त्यांची श्रद्धा ते विकसित करतात.
हं. हं.
यानं कोणती श्रद्धा विकसित केली राजाने? डायरेक्ट मुकेच घेतले पायाचे.
अच्छा. हां.
म्हणून काही लोकांना अंधश्रद्धा मांडण्याचं काही कारणच नाही. का बरं? अरे ते शरीरच शुद्ध होतं, म्हणून त्या शुद्ध शरीराचं देखील त्याने बुद्धांनी परत त्याला विचारलं की तुला असं काय या शरीरात वाटते?
हं. हं. हो.
डायरेक्ट विचारलं. जे तुम्ही कल्पना करू शकता, असा देह बुद्धाचा देह अत्यंत बत्तीस लक्षणांनी युक्त आणि शुद्ध शरीर, कायेनं शुद्ध, वाचेनं शुद्ध आणि मनाने शुद्ध, म्हणून बुद्धत्व, म्हणून बुद्धत्व.
हं.
या तिन्ही गोष्टी त्यांच्याकडे होत्या, म्हणून त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं होतं. आणि म्हणून मी देखील तथागतांना साष्टांग नमस्कार करतो, राजा प्रसेनजितासारखे त्यांच्या पायाचे मुके घेतो आणि इथेच थांबतो.
साधू, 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 साधू. धन्यवाद सर, फारच सुंदर. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. सर्वांना जय भीम. जय भीम सर.
जय भीम.